ओम शांती. 30 नोव्हेंबर 2019ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, आपल्या श्रेष्ठ स्वमानाच्या नशेमध्ये राहून असंभवला संभव करत बेफिक्र बादशाह बना. बापदादा म्हणतात, प्रत्येक मुलाचा स्वमान इतका विशेष आहे की विश्वातही कोणत्या आत्म्याचा नाही. मुलं विश्वातील आत्म्यांचे पूर्वज आहेत आणि पूज्यही आहेत. पूर्ण सृष्टीच्या वृक्षाच्या जडमध्ये आधारमूर्त आहेत. साऱ्या विश्वाचे पूर्वज पहिली रचना आहेत. दुनियाच्या हिशोबाने विशेष जे प्रकृतीजीत बनले, चंद्रापर्यंत जाऊन आले, पण छोटीशी ज्योतिस्वरूप आत्म्याला ओळखले नाही. आणि इथे लहान मुलगासुद्धा सांगतो, मी आत्मा आहे, ज्योतिबिंदू आहे. नशेने म्हणतो, अभिमानाने म्हणतो, मी आत्मा आहे. ब्राह्मण माताए नशेने म्हणतात, आम्ही परमात्माला प्राप्त केले. पवित्रता आमचा स्वधर्म आहे. परधर्म कठीण असतो, पण स्वधर्म सहज असतो. निश्चयामुळे आणि नशेमुळे, परमात्माचे मुलं असल्यामुळे मायापासून बचाव झालेला आहे. मुलं बनणे म्हणजे सहज सुरक्षित राहणे. मुलं सायलेन्सच्या शक्तीने परिवर्तन शक्तीला कार्यात लावतात, निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करतात. माया कितीही विघ्नरूपात येते तरी परिवर्तन शक्तीने, सायलेन्सच्या शक्तीने विघ्नांना समाधान स्वरूप बनवतात, कारणला निवारण रूपात बनवून टाकतात.
आणि दुसऱ्यांनाही निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये करण्याची विधी शिकवतात. एकच शक्ती नाही तर सर्व शक्तिया परमात्मा वरसा मिळालेला आहे. बापदादा म्हणतात, बाप को याद करो और वर्से को याद करो. बापदादा सगळ्याच मुलांना म्हणतात, गोड गोड मुलांनो, लाडक्या मुलांनो, साक्षी दृष्टाच्या स्थितीच्या सीटवर सेट व्हा आणि सीटवर बसून खेळ पहा, खूप मजा येईल. वाह, त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित व्हा. सीटवरून खाली येतात म्हणून अपसेट होतात. तीन गोष्टी मुलांना परेशान करतात, चंचल मन, भटकणारी बुद्धी आणि पुराणे संस्कार. बाबा म्हणतात, पुराणे संस्कार काय आहेत? माझे संस्कार म्हणतात म्हणून ते संस्कार जागा घेतात. मागच्या जीवनाचे संस्कार, शूद्र जीवनाचे संस्कार ते ब्राह्मण जीवनाचे नाहीत. श्रेष्ठ आत्म्यांचे जुने संस्कार म्हणजे अनादी आणि आदी संस्कार. हे तर द्वापरमधले मध्यचे संस्कार आहेत. मध्यचे संस्कार बाबांच्या मदतीने संपवून टाकणे काही कठीण नाही, परंतु काय होते, बाप जो की नेहमी कंबाईंड आहे त्याला कंबाईंड जाणून मदत घेत नाही. कंबाईंडचा अर्थ आहे वेळेवर सहयोगी असणे, पण वेळेवर मदत न घेतल्यामुळे मध्यचे संस्कार महान बनतात. बापदादांची हीच इच्छा आहे की सर्व पूजनीय आत्माएं आहेत, तर पूजनीय आत्म्यांचे विशेष लक्षण दुआ देणे आहे. अनादी संस्कार आहे दुआ देणे. जड चित्रही दुआ देतात, तर आता तर चैतन्य पूज्य आत्मा आहेत, मग दुआ देणे हा सहज संस्कार आहे. याला म्हणायचं माझा संस्कार.
नेहमी मी पूज्य आत्मा आहे, मी बापाच्या श्रीमतवर चालणारी विशेष आत्मा आहे, या स्मृतीला नेहमी नेहमी स्मृती आणि स्वरूपमध्ये आणायचे. बापदादा म्हणतात, सफलता मुलांच्या गळ्यातील हार आहे आणि मुलं बापाच्या गळ्यातील हार आहेत. बापाच्या गळ्यातील हार असणारे मुलं कधी हरू शकत नाही. संकल्प करायला पाहिजे, बाबांच्या प्रेमामध्ये मायाने कितीही तुफान आणले, कितीही विघ्न आणले तरी मास्टर सर्व शक्तिमान आत्म्यांच्या पुढे तुफान तोहफा बनून जाईल. हे वरदान नेहमी लक्षात ठेवायचे आहे. जेव्हा वाटेल तेव्हा अशरीरी बनण्याची, फरिश्ता स्वरूप बनण्याची एक्झरसाईज करत राहायची आहे. आत्ताच ब्राह्मण, आत्ताच फरिश्ता, आत्ताच अशरीरी, चालता फिरता कामकाज करत असतानाही 1 मिनिट 2 मिनिट काढून अभ्यास करायचा आहे. चेक करायचे आहे, जो संकल्प केला तेच स्वरूप अनुभव झाले का? ओम शांती.